दिशा सालियनचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट मी पाहिला, त्यामध्ये साफ दिसत आहे की चौदाव्या मजल्यावरून ती खाली पडली आणि तिने आत्महत्या केली. आणि तिच्या वडिलांनी पण त्यावेळेस हेच सांगितलं की तिने आत्महत्याच केली होती. परंतु तिच्या वडिलांना चार पाच दिवसापासून एक साक्षात एक वेगळाच चमत्कार झाला आणि माझ्या मुलीवर सामूहिक बलात्कार होऊन तिने आत्महत्या नाही केली तर तिची हत्या झाली. त्यांना सांगणारे कोण आहेत तर nitesh rane आणि अर्णव गोस्वामी, जे लोक एकदम बंडलबाज लोक आहेत, पैसे घेऊन सुपाऱ्या वाजवणारे, राजकारण करणारे जे मंडळी आहेत, त्यांच्या म्हणण्यानुसार हे आता दिशा सालियनचे वडील का वागत आहेत तर अर्थात त्यांना काही भेटलं आहे का यांच्याकडनं मालपाणी, यावरच आता एक संशय व्यक्त होत आहे सोशल मीडियावर. चार वर्षापूर्वी दिशा सालियनचेच वडील म्हटले होते की आदित्य ठाकरे यांचा या प्रकरणाशी काहीच संबंध नाही आहे आणि दिशा सालियन हिचा मुद्दा बनवून तुम्ही तिची बदनामी करू नका. परंतु आज ते अचानक जागे झाले आणि बॉम्बे हायकोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली. काय वाटतं याबद्दल कमेंट करा.